अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला सत्यनारायण पूजन कधी करावं, आज करायचं का उद्या सत्यनारायण पूजन करायचं, वड सावित्री पौर्णिमेचा जो उपवास असेल किंवा पूजा असेल, कोणाला जर काही कारणामुळे जर करायला नाही जमलं तर त्यांनी कधी करावं याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर येथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. मग आज पौर्णिमा आहे, ते 11 11:30 वाजता पौर्णिमा लागत आहे. 10 तारीख आहे, आज मंगळवार आहे आणि उद्या जी पौर्णिमा आहे ते 1:30 वाजता संपते. मग सत्यनारायण पूजन कधी करायचं, उपवास कधी करायचं? आज वट सावित्री पौर्णिमा आहे, आजच सत्यनारायण पूजन करावं. प्रत्येकाने आज सत्यनारायण पूजन करा, उपवास पण आजच करा. तुम्ही आज सत्यनारायण पूजन करणार आणि उपवास उद्या करणार असं नाही चालत. आजच सत्यनारायण पूजन करायचं. आज प्रदोष काळी, प्रदोष काळ म्हणजे काय खूप जणांना माहित नाही. प्रदोष काळ म्हणजे तिन्ही सांजेला, म्हणजे 6:45 पासून ते तुम्ही रात्री 10 वाजेपर्यंत सत्यनारायण पूजन करू शकता. उद्या 1-1:30 वाजता पौर्णिमा संपते, मग त्याच्यामुळे उद्या संध्याकाळी पूजन करायला नाही जमत, म्हणून आजच सगळ्यांनी सत्यनारायण पूजन आज करावं. त्याचा उपवास पण आजच करायचा. आज वट सावित्री पौर्णिमेचा उपवास आहे. खूप जण पूजा होईपर्यंत उपवास करता, नंतर जेवण करता. मग जर ज्यांना सत्यनारायण करायचं आहे किंवा सत्यनारायणचं पूजा करायची आहे त्यांनी आजच उपवास करावा, आजच पूजा मांडणी करावी. प्रत्येक महिन्याला पौर्णिमेला जर आपण सत्यनारायण पूजन जर केलं तर घरामध्ये सुख शांती समाधान हे लाभत असतं. खूप जणांचं घरामध्ये पैसाच टिकत नाही, खूप पैसा येतो, आर्थिक चणचण असते, कर्जबाजारीपणा असतो. ह्या सगळ्या गोष्टीवर प्रभावी साधा आणि सोपा उपाय म्हणजे सत्यनारायण पूजन. तर सत्यनारायण पूजन आपण आता सोमवारी, म्हणजे सोमवारी, आज मंगळवार आहे, आज संध्याकाळी प्रत्येकाने सत्यनारायण पूजन करावं. साधं आणि सोपं करायचं. प्रत्येकाच्या घरामध्ये सत्यनारायण भगवानचा फोटो असावा, नाहीतर प्रत्येक पौर्णिमेला याला फोटो मागा त्याला फोटो मागा असं करू नका. दुसऱ्यांच्या घरून तुम्ही फोटो आणणार आणि पूजा करणार, काय कामाचं नाही ते. एक साधा छोटा जरी फोटो असला बस झाला, असं काही नाही मोठाच फोटो पाहिजे.
साधा छोटा फोटो प्रत्येकाने आणावा. सत्यनारायण भगवानचा प्रत्येकाने फोटो आणावा. तो फोटो आपला स्वतःचा पाहिजे, ना की दुसऱ्याचा. प्रत्येक महिन्यात दुसऱ्यांना मागायचा नाही, त्यांना कशाला त्रास देता. आपापला फोटो आणून घ्यायचा, साधा शिऱ्याचा नैवेद्य करायचा, वरण भात भाजी पोळी, आज गोड धोडा असेल घरामध्ये ते पण नैवेद्य सगळ्यांनी दाखवा. आज संध्याकाळी सत्यनारायण पूजन प्रत्येकाने करावं. उपवास पण आजच करा, उद्या नाही. उद्या पौर्णिमा संपते 1:30 वाजता, म्हणून उद्या काहीच नाही. तर हे आपण करू शकता. दुसरी गोष्ट, कोणाला प्रॉब्लेम आले असेल, मासिक धर्म आला असेल, कोणाला वृद्धी पडली असेल, कोणाला सुतक पडलं असेल, मग त्यांनी वड सावित्रीचं पूजन आहे त्या महिलांनी कधी करावं? बघा, ज्यांना प्रॉब्लेम आला असेल, मासिक धर्म आला असेल, वृद्धी सुतक सगळ्या गोष्टी आल्या असेल, त्यांनी वड सावित्री पौर्णिमेचा जी उपास आहे तो उपास स्वतः करावा. पूजा आहे ती पूजा ब्राह्मणाद्वारे करावी, ब्राह्मणाद्वारे पूजा करायची. मग तुम्ही म्हणणार दादा मग आम्ही नंतर 4-5 दिवसांनी पूजा करतो, तो मुहूर्त नसतो, मुहूर्त एकदाच असतो. पौर्णिमेचा मुहूर्त हा वर्षातून एकदाच आहे. वड सावित्री पौर्णिमाची पूजा वर्षातून एकदाच आहे. तुम्ही उपास करू शकता, उपास स्वतः करा, पण पूजा आहे ती ब्राह्मणद्वारे पूजा करून घ्या. एका ब्राह्मणाला बोलवायचं, त्यांच्या हाताने पूजा करून घ्यायची वडाच्या झाडाची, तेवढं करू शकता तुम्ही. आणि बाकी उपास आहे ते करू शकता, बाकी काही प्रॉब्लेम नाही. या गोष्टी तुम्ही करू शकता. मग खूप जण म्हणणार दादा आम्ही प्रॉब्लेम झाल्यानंतर 2-4 दिवसानंतर पूजा करतो, चालत नाही ते. कारण की धर्मानुसार आपल्या रीतीनुसार पौर्णिमा आहे ती संपते उद्या, उद्या पौर्णिमा संपली की झालं, मग परत पुढच्या वर्षीच, आता नाही. म्हणून आज जर कोणाला प्रॉब्लेम असेल, मासिक धर्म आला असेल, सुतक असेल, वृद्धी असेल तर नाही चालणार. उपास करा, ब्राह्मणाद्वारे पूजा करा, बस एवढं करायचं. आज सत्यनारायणचा पूजा आहे तर प्रत्येकाने आपल्या घरी करावी. आज वड सावित्रीची पूजा आहे. वडाच्या झाडाला आपण जेव्हा प्रदक्षिणा करतो तेव्हा मंत्र पण म्हणावा आणि त्यांना हात जोडून विनंती करायची की आपल्या पतीला आयु, आरोग्य, सुख हे सगळं आपल्या पतीला लाभो. आज सगळ्यांनी आपल्या पतिदेवाचं पाद्यपूजन करायचं आहे. आपल्या पतिदेवाला खुर्चीवर बसवायचं, स्टूलवर बसवा, खुर्चीवर बसवा, चौरंगावर बसवा. त्यांचे पाण्याने पहिल्या पाय धुवायचे स्वच्छ, नंतर दुधाने पाय धुवायचे. दूध असेल, पंचामृत असेल, दही असेल, त्यांनी पाय धुवायचे. आपल्या पतिदेवाचे पाद्यपूजन आज सगळ्यांनी करावं. ज्या माता भगिनी असेल त्यांनी सगळ्यांचं आपलं जे डोकं असतं, कपाळ आहे, कपाळ, कपाळ आपल्या पतिदेवाच्या पायावर लावावं. आपण जसं ब्राह्मणाची पूजा करतो, जसं गुरुचं पाद्यपूजन करतो, ब्राह्मणाचं गुरुचं पाद्यपूजन करतो, त्याचप्रमाणे आपल्या नवऱ्याचं पण पाद्यपूजन आज करायला पाहिजे.
आजच्या दिवशी तरी पाद्यपूजन करायला पाहिजे. त्यांचं पाद्यपूजन करावं. त्यांचं जे अंगठा असेल अंगठा पण स्वच्छ धुवून घ्यायचा, पाद्यपूजन सगळं करायचं. ते पाद्यपूजनाचं पाणी असेल घराबाहेर असेल ते टाकू शकता. पाद्यपूजन करा आणि आज महाराजांना एक नारळ ठेवायचं, महाराजांना विनंती करायची की आपल्या पतिदेवांचं जे आयु, आरोग्य, ऐश्वर हे वाढावं, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, अशी विनंती प्रत्येकाने आपलं करायची. उद्या पौर्णिमा 1:30 वाजता संपते, तर त्याच्या उद्या तुम्ही आज सत्यनारायण पूजन करा. उद्या देवीचं दुर्गा सप्तशतीचे पाठ असेल ते पाठ करावे. दुर्गा सप्तशती उद्या वाचन करावी. नवार्ण मंत्राचा उद्या जप करावा. उद्या देवीला अभिषेक करावा. आपल्या जवळच्या देवीचं मंदिर कुठं असेल त्या पौर्णिमेला जावं. प्रत्येक पौर्णिमेला जायला पाहिजे. आपल्या जवळपासची कोणतीही देवी असेल त्या देवीला प्रत्येक पौर्णिमेला त्या देवीची ओटी भरली पाहिजे. साधी आणि सोपी भरा, असं नाही की साडीच घ्या असं नाही. साधं पीस, तांदूळ आणि सुपारी आणि 1 रुपयाचं कॉईन एवढं आपल्या जवळच्या देवीला जायचं, देवीची ओटी भरायची. प्रत्येक पौर्णिमेला एवढं करायला पाहिजे. प्रत्येक पौर्णिमेला आपण दुर्गा सप्तशती असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, नवार्ण मंत्र असेल, एवढ्या सेवा प्रत्येकाने करायला पाहिजे. एवढी सेवा प्रत्येकाने करायला पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. आणि जमलं तर पाद्यपूजन झाल्यानंतर, आपल्या पतिदेवाचं पाद्यपूजन झाल्यानंतर त्यांचं औक्षण पण करू शकता तुम्ही. आज औक्षण पण करू शकता. पाद्यपूजन झाल्यानंतर औक्षण करावं. या पद्धतीने आपण आपली आजची सेवा पूर्ण करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.